ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
एस.बी.आयच्या पीक कर्ज वाटप अधिकाऱ्याला फासले काळे. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील भारतीय स्टेट बँक शाखेत पीक कर्ज वाटप अधिकारी म्हणून कार्यरत असलेले गेडाम यांच्या त्रासामुळे कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी गावातील लोकप्रतिनिधी, पत्रकार यांच्याकडे वारंवार दाद मागितली असता गेडाम यांना वारंवार समजावून सुद्धा न सुधारल्यामुळे कामातील व बोलण्यातील मुजोर हेकेखोरपणा बंद न केल्याने अल्लीपूर येथील सरपंच नितीन चंदनखेडे यांनी काळे फासले. मागील काही दिवसांपासून गेडाम हे अल्लीपूर येथील भारतीय स्टेट बँक शाखा अल्लीपूर येथे पीक कर्ज वाटप अधिकारी या पदावर कार्यरत असून आजपर्यंत गेडाम यांच्या अनेक तक्रारी शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधी व पत्रकारांना व सामाजिक संघटनेंनी उंबरठ्यावर आणत वरिष्ठांना बदलीची शिफारस केली आहे. मात्र वारंवार तक्रार करूनही वरिष्ठ अधिकारी यांची बदली करत नसल्याने व गेडाम हे मुजोरी व हेकेखोर सोडत नसल्याने याचा त्रास लक्षात घेता सोमवारला येथील शेतकरी कैलास हुलके यांचे क्रॅप लोन विचारणा करण्यासाठी गेले असता त्यांच्याशी अडमुठेपणाची वागणूक दिली. याची तक्रार ग्रामपंचायतीकडे करण्यात आली. तेव्हा संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य बँकमध्ये जाऊन गेडाम यांना व्यवस्थापक यांच्याकडे बोलविण्यात आले. मात्र तिथेही गेडाम यांची बोलीभाषा ही मुजोर असल्याने सरपंच यांनी गेडाम यांच्यावर अंगावर साई टाकत धडा शिकवला आहे. करत वर्धा जिल्ह्यातील सर्वात मोठे गाव असणाऱ्या व एकमेव बँक असणाऱ्या गावात तात्काळ नवीन अधिकारी नियुक्त करणार याकडे लक्ष लागले असून गावातील इतर कामचुकार अधिकाऱ्यांना मात्र या अभिनव आंदोलनाने चांगलीच धास्ती बसली आहे. यावेळी उपसरपंच विजय कवडे, ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, सचिन पारसडे, गजानन बगवे, हारून अली, राहुल वाटखेडे, राहुल घुसे, निखिल खोडे व गावातील अनेक शेतकरी बांधव व ग्रामस्थ हजर होते.
सांगू शकता ना तुम्ही? तुम्ही हाय काय समजून सांगासाठी जायला आम्ही तर आहो कसे आणता.
व्यक्तीला समजू.
हो हो, पण तुम्ही या मूर्खाकडे पाठवलं काय नाही मला?
हे साहेब, हे हँडरायटिंग नाही का माझीच आहे. मी नाही का स्वतः लिहून दिलेलं आहे.
मी तुमच्याकडे आलतो ना.
मी आल्यानंतर पूर्ण शॉर्टिंग केले ना, जेवढे काही प्रपोजल होते पूर्ण शॉर्टिंग केले की नाही?
नाही नाही, पण तुमचे जे होते नाही होत काही, तर ह्या प्रॉब्लेम तुम्ही सांगू शकता व्यक्तीला समजू.
मी सांगू शकता ना तुम्ही? तुम्ही हाय काय समजून सांगासाठी जायला आम्ही तर आहो कसे आणता.
हे साहेब, हे हँडरायटिंग नाही का माझीच आहे.
हो हो, पण तुम्ही या मूर्खाकडे पाठवलं काय नाही मला?
मी नाही का स्वतः लिहून दिलेलं आहे.
मी तुमच्याकडे आलतो ना.
मी आल्यानंतर पूर्ण शॉर्टिंग केले ना, जेवढे काही प्रपोजल होते पूर्ण शॉर्टिंग केले की नाही?
नाही नाही, पण तुमचे जे
असं नाही करायची, असं नाही करायची, अशी पद्धत नाही करायची.
पद्धत करून राहिली.
थांब रे, थांब रे, थांब थांब, अशीच पद्धत आहे इथं. थांब, घ्या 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 घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या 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 घ्या.
मैं अभी जा रहा हूँ, फिर मैं नहीं क्या जाके सीधा जाके नहीं क्या, सीधा नहीं क्या, मैं जा रहा अभी घर.
बाकी काय
तुमको जो करना है करते बैठो और ये सब इधर रह रहा है.
ना आम्हाला.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.